आमदार महेंद्र दळवींच्या व्हायरल व्हिडिओवरून वणवा, अंबादास दानवेंच्या प्रतिमेचे अलिबागमध्ये दहन, शिवसेना शिंदे गट आक्रमक. आमदार महेंद्र दळवी यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अलिबागमध्ये शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांनी हा व्हिडिओ पूर्णपणे बनावट असल्याचा दावा करत दानवे यांनी तो चेहऱ्यासकट सिद्ध करावा असे खुले आव्हान दिले आहे. शिवसेनाचे रायगड जिल्हाप्रमुख राजा केनी यांनी सुपारी घेऊन काम केले जात आहे असा घणाघात करत अंबादास दानवे यांच्यावर थेट टीकास्त्र सोडले. या घटनेच्या निषेधार्थ अलिबागमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेनेच्या वतीने जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. राजा केनी आणि मानसी दळवी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात शिवसैनिकांनी अंबादास दानवे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. यावेळी शिवसैनिकांकडून अंबादास दानवेंच्या पुतळ्याचे दहन करून तीव्र निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते.
अं, राजाभाई, आज आंदोलन झालंय, शिवसेनेने आंदोलन केलंय अंबादास दानवेंच्या विरोधामध्ये आणि अंबादास दानवेंनी आरोप केलेला आहे आपल्या आमदारांवरती, तर नक्की शिवसेनेची भूमिका काय आणि ह्या आरोपावरती शिवसेनेची बाजू काय आहे?
सकाळी प्रसार माध्यमातून आम्हाला बघण्यात आलं की आमचे प्रेरणास्थान आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्यावर अंबादास दानवे यांनी जे एक खोटी व्हिडिओ तयार करून प्रसार माध्यमातून ते जनतेपर्यंत प्रसारित करण्यात आलं आणि ते व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर पूर्ण अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये शिवसैनिकामध्ये एक उद्रेक निर्माण झाला की अंबादास दानवे यांनी जी महेंद्र शेठ दळवी यांच्या जी खोटी व्हिडिओ केली की पैशाचे बंडल आणि पैसे मोजताना, परंतु असं काहीही नाही, कारण आमदार महेंद्र शेठ दळवी हे सामान्यातील आणि गरीब लोकांचे आमदार आहेत, त्यामुळं आमदार महेंद्र शेठ दळवी असे करतील हे असे आम्हाला वाटत नाही. परंतु एक वैफल्यग्रस्तातून की अंबादास दानवे कुठेही विधानसभेमध्ये नाहीत किंवा विधान परिषदेमध्ये ते नाही आहेत, त्यामुळं आज पक्षाचं पद सुद्धा त्यांच्याकडे नाही, परंतु कुठेतरी पदरात पक्षाचं पद पाडण्यासाठी एक त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या वरिष्ठांना असे खोटे प्रकार करून सत्ताधारी आमदारांना डिवचण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आज जिल्ह्यामध्ये आज रोहामध्ये आंदोलन झालं, मुरुडमध्ये त्यांचा पुतळा जाळण्यात आला, अलिबागमध्ये त्यांचा पुतळा जाळण्यात आला आणि अंबादास दानवे जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत शिवसेनेचं आंदोलन असं कायम राहील आणि त्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर दिला जाईल.
राजाभाई, या कारस्थानामागे सुनील तटकरे यांचाच हात असल्याचा दावा देखील शिंदे सेनेच्या आमदारांनी केलाय, यामागे कसं बघताय?
ह्या अंबादास दानवे यांच्या जे बोलावता धनी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असं तरी आत्ता तरी आम्हाला दिसण्यात येतोय. कारण आज नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये आमच्या शिवसेनेच्या तिन्ही आमदारांवर ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जी टिपा टीका टिप्पणी जी होत होती त्याचाच एक भाग म्हणून आज आमच्या आमदार महेंद्र शेठ दळवी यांना अंबादास दानवे यांच्या मुखातून आणि त्यांच्या पाठीशी असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असं आम्हाला तरी वाटतोय.
शिवसेना आक्रमक झालेली आहे. या आंदोलनातून अंबादास दानवेंना नेमका काय इशारा आहे?
जिल्ह्यामध्ये नाही तर ह्याचा प्रति प्रतिक्रिया पूर्ण महाराष्ट्रात उमटतील आणि अंबादास दानवे यांना शिवसेना स्टाईलने उत्तर दिला जाईल.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.